त्याच्याशिवाय देव नाही. आमच्या परमार्थात काही मिळवायचे नाही, काही गमवायचे नाही, फक्त जाणायचे आहे. तुम्हाला रूपच नसल्याने काही फायद्याचा उपयोग नाही. तुम्हाला जे जे कळत जाईल ते ते फेकून देत राहा. आत्मज्ञानासाठी फक्त उगे राहा आणि विवेक करा. देह तुम्ही नव्हे, आपण असल्याची जाणीवही तुम्ही नव्हे. आपण असल्याची जाणीव मी नव्हे असे कोण म्हणते? ते तुम्ही असले पाहिजे. फक्त एवढे जाणायचे आहे, जाणीव ही देहाबरोबर येते व शेवटी ती आपण आहोत हे विसरते. मरणबिरण काही नाही. ही हंगामी जाणीव तुम्ही कसे? कृष्ण म्हणतात, सगळ्या विभूतीतील विभुत्व ते मी. भक्ती जीवे प्राणे केली पाहिजे. सर्व ठिकाणी मी आहे. ठिकाण असले तेही मीच आहे. ह्या विभूती माझ्या आहेत असे म्हणणारे कोण आहे? तुम्ही असल्याची ज्ञानगंगा. बोल बोलणारा कोण आहे? काय आणि कसा आहे याबद्दल साधू संत बोलत असतात. प्रातःकाळी अवांछित तुम्हाला देवाचे दर्शन घडत आहे. तुम्ही असल्याचा विभूती गुण काय आहे हे कळल्यावर जे काय होते जाते ते त्याच्याने होते हे तुम्हाला कळेल. काय होते जाते? तुम्हाला जे जे कळते ते आपण असल्याचे ज्ञानच धरून ठेवा. त्याशिवाय देव नाही. ही सर्व तुमच्या घरची माहिती आहे. श्रवणाने आत्मबोध होतो म्हणून सर्वात श्रवण श्रेष्ठ आहे. कल्पनेने अडलेला तुमच्यातील विभू श्रवणाने मोकळा होतो. श्रवणाने सर्व अडथळे धुवून जातील. दोरी कापल्याशिवाय ते वितळून जातील. देहस्मरणाने तो बांधला गेला आहे. श्रवणाने देहस्मरण तोडले जाते. तुझ्यातील ज्ञान हीच गुरुची हालचाल हे पक्के करा. मानव असल्याचे स्मरण जाणण्यासाठी तुम्ही तुम्हाला ज्याच्या योगे जाणवता त्याचे ज्ञान झाले पाहिजे. जाग येते म्हणजे काय? आपण आहोत असे वाटते. जाग आली म्हणजे ज्ञानदेव प्रगटला. तुमच्याजवळ तुम्ही म्हणून तोच आहे. देहरूपाने तुम्ही मानता म्हणून त्याला अडचणीत टाकले आहे. तुझे रूप म्हणून तू असल्याचे ज्ञान, त्या ज्ञानाला शरण जा. ज्ञानाने ज्ञानाला शरण जाणे, त्याच्या हजारो विभूती सांगितल्या ते तुम्ही असल्याचे ज्ञान आहे. तुम्ही स्वतःला कायारूप मानता, पण हे करताना उपयोग कशाचा केलात? ज्ञानशक्तीचाच ना. माया आणि ईश्वर एकमेकाला सोडून नाहीत. योगामुळे हळूहळू प्राणाला ब्रह्मरंध्रापर्यंत पोचवतात. योगामध्ये महायोग आत्मबोध. ज्या ज्ञानाने गुरुवाक्य ऐकले आहे ते ज्ञान ईश्वराची पूर्ण विभूती आहे. ज्ञानी जो आहे तो ज्ञानच सांगतो. तू निराकार शुद्ध चैतन्य ज्ञान आहेस हे गुरुवचन पाळाल तरच ते शक्य आहे. पंचभूते स्वच्छ आणि शुद्ध आहेत. पंचभूतांचा मेळा म्हणून आत्मरूपी सावळा घनश्याम घननिळाच्या सावलीमध्ये भरून राहा. तो मूर्ती म्हणाल तर मूर्ती, सागर म्हणाल तर सागर. समाधीमध्ये आनंद वगैरे कळत नाही. समाधी उतरल्यावर आनंदाचा बोध होतो. गुरुमुखी विद्या ब्रह्मविद्या.
गुरुवचन विसरतच नाही असे झाले पाहिजे. नाना प्रकारच्या अन्नरसामुळे तुमची बुद्धी निरनिराळ्या प्रकारे वागत असते. वेगवेगळ्या अन्नाचा वेगवेगळा गुणधर्म आहे. म्हणून साधकाला प्रथमावस्थेत सात्विक आहार घ्यायला सांगतात. कोणत्याही गुणधर्माचा लेप माझ्या अंगाला लागत नाही असे झाले पाहिजे. अजन्मा ही स्थिती आहे, जन्मी ही गती आहे. आत्मस्मरण करा, मग सगळा कलह निघून जाईल, वाणी चूप होईल. आत्मज्ञान दक्ष राहिले ही महापूजा. मग कुठल्याही अनुभवाचा डाग तुझ्यावर पडणार नाही. दिसते भासते त्या सर्व माझ्या विभूती म्हणणारे आपणच. तुम्ही असल्याची बातमी म्हणून तोच आहे. तो नव्हता तेव्हा आपण आहोत ही बातमी नव्हती. कायेमध्ये आत्मगुण प्राणासकट आहे. तो नसेल तर प्राणाला प्राण कोणी म्हणणार नाही. शब्द हा प्राणाचा आहे, आत्मा निशब्द. सकाळी जी जाग आली ती परावाणी. विना शब्द आपण आहोत हे जाणवले. मनात येणारे विचार परा व पश्यंती वाणीतूनच येतात. प्राणशक्ती हीच मूळ माया महाशक्ती, तीच आपल्या विभूती सांगते आहे. आत्मा निशब्द आहे. जो गुरुवचनात दक्ष त्याच्या सगळ्या अडचणींना मोक्ष मिळतो. मी शुद्ध ब्रह्म आहे हे धरून ठेवा. गुरुवचनी जो दक्ष तो प्रत्यक्ष ब्रह्मरूप होतो.